अरे, तुमचा जन्म का झाला, कशासाठी झाला? अरे, या विश्वाच्या ठाई कुणी का असेना, प्रत्येकाचा जन्म हा काही ना काहीतरी कारणासाठीच झालेला असतो. आता तुमचा जन्म कशासाठी म्हटलात तर विश्वकार्यासाठी आणि म्हटलात तर धर्मकार्यासाठी सुद्धा. आणि तो कसा ते ऐका. तुमचं नाव मी या विश्वाच्या ठिकाणी रेखाटन करून ठेवतो. हे बाळा, सांप्रत सुरू आहे ते कृतयुग, याच्यानंतर होणार ते त्रेतायुग, त्याच्यानंतर होणार ते द्वापारयुग आणि त्याच्यानंतर होणार ते कलियुग. आणि या कलियुगाच्या ठिकाणी काय होईल? तुझ्या पश्चात तू किड्या स्वरूपात जन्मास आलास म्हणून तुझ्या पश्चात तुझी किड्या स्वरूपात असंख्य जमात असेल. या जमातीला मधुमक्षिका, मधुमक्षिका, मधुमक्षिका या नावानं सारेजण संबोधतील. एवढंच कशाला, ही मधुमक्षिका काय करेल, ही असंख्य जमात काय करेल, तर पुष्पाच्या ठिकाणी अर्थात फुलाच्या ठिकाणी असणारा मध वृक्षाच्या एका ठिकाणी गोळा करेल. त्याला मधाचं पोळ असं संबोधलं जाईल. पण या साऱ्या पापातून तुझं शालन केव्हा होईल? एकच, कलियुगाच्या ठिकाणी वावरणारे हकीम वैद्य ज्यावेळी या मधाचा उपयोग मनुष्य कल्याणासाठी करतील, मानवाच्या रक्षणासाठी करतील, त्याच वेळी बाळा तू धरून जाशील, असा या शिवाचा तुला आशीर्वाद.
देवा, धन्य झालो. ओम नमः शिवाय.
राम राम.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
देवा, माझं काय?
हा बाळा, बाळा.